अंजनीपुत्र सूर्यपुत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. गणपतीरायांना वंदन करून आणि दत्त गुरुला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहे. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित सर्व गुणीजन, यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आज आपण अंजनी पुत्र हनुमंतराया शनिदेव यांच्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. आणि सूर्यपुत्र आणि अंजनीपुत्र हनुमंतराया यांच्याबद्दल आपण थोडं बोलायचं आहे. शनी अमावस्या असो किंवा शनिवार असो, दर शनिवारी आपण शनिदेवाला समजा शनी मंदिर लांब जरी असन, आपल्या घरापासून लांब जरी असले तर आपण आपल्या गावामध्ये मारुती मंदिर असतं साठी आपण दर्शन घ्यायला जातो. दर शनिवारी किंवा दररोज दर्शन घ्यायला जरी गेलं तरी काही हरकत नाही. सातीवार सारखा आहे, पण शनिवारी वार आहे. आपण जरी आपल्यापासून दूर असलं शनी महाराजांचं मंदिर काय काय ठिकाणी जवळ असतं, काय काय ठिकाणी लांब. आता आपल्या माझ्या तरी वैयक्तिक इथं मंदिर शनी मंदिर जवळ नाही, कमीत कमी 20, 25, 30 किलोमीटर अंतरावर आहे. आदरणीय किरणदादांसुद्धा आगमन झालेलं आहे. सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार देवा आणि वहिनी साहेब नमस्कार, नमस्कार. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल, लाईव्ह सभेला संबोधित करून हजेरी लावली आणि छान कमेंट करता त्याबद्दल माझ्याकडून मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन तुमचं. आणि प्रथमतः तुम्हाला तुमचं जेवण झालं का? आणि आपल्याकडे पाऊस चालू आहे, थोडा थोडा पाऊस यायला लागला आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि आपण विषय मांडला होता हनुमंतराया आणि सूर्यपुत्र शनी. तर शनी हा सर्वांच्याच राशीत आहे. आपण शनी महात्म्य दोन दोन शब्दात बोलूया. शनी सर्वांच्याच राशीमध्ये आहे. शनी फक्त बजरंगबली हनुमंतरायाच्या राशीमध्ये नाही. यावर आपण थोडं विश्लेषण करणार आहोत, थोडी माहिती देणार आहोत. कारण शनी तुमच्या आमच्या राशीमध्ये, सर्वांच्या राशीमध्ये शनी आहे, पण हनुमंतरायाच्या राशीमध्ये शनी नाही. कसा नाही, का नाही, त्याबद्दल आपण थोडं जाणून घ्यायचं आहे. थोडी माहिती आहे देतो आहे. अमोल दादा नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेला आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन माझ्याकडून, वहिनीकडून तुम्हाला नमस्कार. नमस्कार तात्या, नमस्कार नमस्कार नमस्कार. कसे आहात अमोल दादा? Thank you thank you thank you. झालं का जेवण तात्या? हो, माझं जेवण झालं. आपलं झालं जेवण अमोल दादा? हो, तब्येत छान आहे. हो, एकदम मस्त, मजेत. हो, पाऊस चालू झाला आम्हाला थोडा थोडा, आता थोडा थोडा थोडं थोडं ठिपकं येतात. तुम्हाला आहे का पाऊस? माझं जेवण चालू आहे. हो का, जेवण चालू आहे का? Okay okay. पाऊस काय म्हणतोय, पाऊस आहे का नाही तिकडं? इकडं पाऊस आता अजून नव्हता अमोल दादा, आत्ता थोडा थोडा यायला लागला बघा, टिप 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 त्याचं पत्र वाजते. हो. आणि ज्या वेळेला श्रीलंकेमध्ये लंकेमध्ये जायचं होतं सीता आणण्यासाठी, तर त्यावेळेला सेतुपुलाचं काम चालू असताना सर्वांच्या राशीमध्ये शनी आहे आणि शनी हनुमंतरायांक गेले. अरे म्हणले, मी सर्वांच्या राशीमध्ये आहे, फक्त तुझ्या राशीमध्ये नाही. तर इकडे पण चालू आहे पाऊस. हो का? आम्हाला थोडा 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 आत्ता यायला लागलाय, म्हणजे जस्ट एक 5 मिनिटाच्या याच्यावर. आणि पाऊस झाला पाहिजे. पावसाची लई आतुरतेने आपली सर्व शेतकरी वाट पाहतात. पाऊस झाला पाहिजे अमोल दादा.
कारण पाऊस लय महत्त्वाचा आहे. पावसाअभावी सर्व शेतकरी वंचित राहिलेले, आस लागलेले त्यांना, कधी पाऊस होईल, कधी पाऊस होईल. कारण पावसाशिवाय काहीच नाही. <clears throat> जनावरांचा चारासुद्धा सुकायला लागलेला आहे फार. त्यामुळे पावसाची महिना अख्खा गेला, आखाड महिना अख्खा गेला, श्रावण महिनासुद्धा निम्मा गेला. आता पौर्णिमा झाली, नारळी पौर्णिमा झाली, नारळ दऱ्यात पडला काल. <clears throat> काल अजिबात नाही, इकडे नाही, पण पाऊस खाल्ल्या पट्ट्यात होतोय. त्या खाल्ल्या पट्ट्यात पाऊस होतोय, पण पावसाची गरज आपल्याला आहे शेतीला. इकडे पण चालू आहे आणि आम्हाला लय पाऊस. हो का? बापरे, आम्हाला पाऊसच नाही अजून. पुरे 2 महिने झाले आम्हाला दादा. आखाड महिना अख्खा, श्रावण अख्खा 15 दिवस गेली. आता काल पौर्णिमा झाली, नारळ पौर्णिमा काल होती. आणि एवढा दीड महिना झाला, दीड महिन्यामध्ये पाऊस नाही. तुम्हाला सांगतो, फार बेसूर वाटते. पाणी आहे, पाणी आहे, पण मालाला पावसाचं पाणी अतिशय पोषक असतं आणि पाऊस महत्त्वाचा पाहिजे. रोगराई काही धुवून जाते समजा. फवारणीचं काय प्रॉब्लेम होत नाही, काय नाही, काय नाही. म्हणजे सर्वच बाबतीमध्ये माल बी टवटवी, वातावरण थोडं मलता असल्यानंतर विषय नाही. टेम्परेचर काढीत आहे, टेम्परेचर लय होतं आज. आज लय भरपूर टेम्परेचर होतं, 41-42 अंश डिग्री तापमान होतं आज. हो, 41-42 अंश सेल्सिअस डिग्री तापमान होतं आज. आणि मग हनुमंतरायांना शनी महाराज बोलले, अरे म्हणले, मी तुझ्या राशीमध्ये येणारच. हनुमंतराय म्हणले, अरे माझ्या राशीमध्ये नको येऊ, माझ्या राशीमध्ये नको येऊ. आणि ऐका ना शनी महाराज, ऐका ना. आणि मग त्यानंतर तुम्हाला सांगतो, शनी महाराज जे हे झाले तर डायरेक्ट हनुमंतरायांच्या डोक्यावर जाऊन बसले वर. मग हनुमंतरायाने प्रभू श्रीरामाचं नामस्मरण केलं आणि असा मोठा एक दगड घेतला आणि ते वरून वरून ठेवला. म्हणले, सांग, माझ्या राशीत येशील का? सगळ्यांच्या राशीत जा, पण माझ्या राशीत यायचं नाही.
तेव्हा शनिदेव म्हणले नाही, अजिबात नाही, हनुमंतराया मला याच्यातून वाचव. मग हनुमंतरायाने तो दगड बाजूला केला आणि मग शनी महाराजांना हे केलं, सांगितलं नाही अजिबात जरा तुमच्या राशीत अजिबात येणार. तेव्हापासून सगळ्यांच्या राशीमध्ये शनी आहे, पण मारुतीरायांच्या राशीमध्ये शनी नाही. म्हणून शनीचंच एक रूप आहे. म्हणून आपण आपल्या प्रत्येक गावामध्ये हे मारुती मंदिर आहे आणि त्या मारुती मंदिरामध्ये आपण दर्शनाला दररोज जात आहे. जरी आपल्यापासून दूर जरी असलं किंवा अमावस्या असली किंवा असली तर आपण शनी शिंगणापूरला जातो. मोठं देव हे शनी शिंगणापूर आपलं, बरोबर शनी शिंगणापूर म्हणजे असं महात्म्य आहे. तर म्हणून इकडे पाऊस नको तिथं हो का? भरपूर पाऊस, भरपूर प्रमाणात पाऊस पडला तुम्हाला ना? पावसाची गरज आम्हाला आहे काय, पण आज वातावरण तयार केले, आता येतोय थोडा थोडा, पण गरज पावसाची आहेच. माझे शेतकरी जीवन, नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार. झालं का चहा आपलं <coughs> जेवण झालं का? माझ्याकडून नमस्कार तुम्हाला. 4 नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
कोण आलं? जा गेला. काम आहे का?
ते गेलं का?
कामावर गेला का?
केलं, thank you. माझे शेतकरी जीवन खूप छान, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण?
मी तुला कमेंट टाकली ना.
हम्म.
हो.
रात्री बनवला.
रात्री. धन्यवाद, धन्यवाद. 4 नंबर लाईक झालं जेवण हो का?
गेमच चांगली असेल बा पैशाची.
मग.
पैसाच पैसा.
बंद कायला गेले?
मग काय?